कराड तालुक्यातील वाघेरी येथील प्रीतिसंगम कोऑपरेटिव्ह टेक्स्टाईलने वेळोवेळी राज्य आणि केंद्र सरकारकडून अनुदान व कर्ज घेऊन या संचालकांनी थकीत भागभांडवल व कर्ज शासकीय खजिन्यात भरलेले नाही अशी माहिती मिळत असून प्रीतिसंगम कोऑपरेटिव्ह टेक्स्टाईल गारमेंट या संस्थेवर व संस्थाचालकावर फौजदारी गुन्हे दाखल करून थकीत कर्ज व अनुदान रुपये 5 कोटी 97 लाख 95 हजार रुपये वसूल करण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते गोरख शिंदे यांनी कराड येथे आयोजित पत्रकार परिषदेत केली आहे.
कराड तालुक्यामध्ये वाघेरी येथे प्रीतिसंगम कोऑपरेटिव्ह टेक्स्टाईल गारमेंट, मुक्काम पोस्ट वाघेरी, तालुका कराड ही संस्था 2009 साली रजिस्टर झाली. त्यातील संचालक मंडळाची नावे: श्री जाकीर शकूर विजापुरे अध्यक्ष, फारुख हिदायतुल्ला वायकर उपाध्यक्ष, श्री सादिक हनीफ शेख संचालक, श्री प्रणव रजनीकांत शाह संचालक, श्री सुनील सुधाकर बरिदे संचालक, श्री मुलुक साहेब राजेसाहेब शेख संचालक, श्री आयाज अहमद पटवेगर संचालक, श्री रमेश सुखदेव शिंदे संचालक, श्री राजेंद्र वसंतराव जोशी संचालक, सौ मोना संजय ओसवाल संचालिका, सौ गौरी रुकेश जोशी संचालिका. या मंडळींनी प्रीतिसंगम टेक्स्टाईल स्थापन केल्यानंतर सभासद वर्गणी 10% 47 लाख रुपये, शासकीय भागभांडवल 40% 1 कोटी 88 लाख रुपये, राष्ट्रीय सहकारी निगम विकासकडून 50% 2 कोटी 35 लाख रुपये, असे एकूण 100% 4 कोटी 70 लाख रुपये त्यांना शासनाकडनं भागभांडवल कर्जापोटी मिळाले. ह्या रुपयातून त्यांनी ही इमारत बांधली, मशिनरी घेतल्या आणि टेक्स्टाईल चालू केलं काही दिवस. त्यानंतर टेक्स्टाईल बंद पडलं. त्यानंतर त्यांना प्रादेशिक उपायुक्त कार्यालय सोलापूर याकडून पत्र पाठवण्यात आलं. आपणास कळून येते की रासविनी योजनेअंतर्गत आपल्या संस्थेत कार्यशाळा, बांधकाम, मशिनरी खरेदी, प्रक्रियागृह, मार्जिन मनी यासाठी अर्थसहाय्य केले आहे. सदर अर्थसहाय्याचे दिनांक 31/3/23 अखेर शासकीय भागभांडवल कर्ज व व्याज येणे बाकी आहे 5,97,95,000 रुपये. वरीलप्रमाणे दर्शनास आलेली येणे बाकी रकमेची चलन या कार्यालयाकडून तात्काळ पास करून घेऊन वरील नमूद थकबाकी ही नोटीस मिळाल्यापासून 15 दिवसात शासकीय कोषागारात भरणा करून चलनाच्या 2 प्रती कार्यालयात सादर करण्यात याव्यात. वरील थकीत रक्कम मुदतीत भरणा न झाल्यास महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 195(1)(2) नुसार कायदेशीर कारवाई करून थकीत भागभांडवल व कर्ज शासकीय खजिन्यात भरून घेण्यात येईल. दिनांक 6/2/24 रोजी अखेर प्रीतिसंगम को ऑपरेटिव्ह टेक्स्टाईल गारमेंट मुक्काम पोस्ट वाघेरी, तालुका जिल्हा सातारा या संचालकांनी थकीत भागभांडवल व कर्ज शासकीय खजिन्यात भरलेले नाही, अशी मला माहिती 6/2/24 रोजी मिळाली. 7/12/2021 रोजी मी प्रादेशिक वस्त्रोद्योग सोलापूर कार्यालयाकडे माहिती अधिकारी माहिती मागवली. त्यानंतर मला त्यांनी वेळोवेळी माहिती दिली. परत त्यानंतर त्यांना जे सरकारकडून मिळालं कर्ज भागभांडवल याची पण माहिती मला मिळाली. त्यानंतर ते संस्था बंदच आहे, प्रीतिसंगम टेक्स्टाईल को ऑपरेटिव्ह गारमेंट्स. परत त्यांना 31/3/23 रोजी कळवले गेले की तुम्ही घेतलेले कर्ज रक्कम रुपये शासकीय कोषागारात भरून कर्जमुक्त व्हावे, तरी त्यांनी आज अखेरसुद्धा ती शासनाची कर्ज रक्कम रुपये 5 कोटी 95 लाख 97 हजार रुपये भरलेली नाही. तरी मी मागणी करतो आहे की यांच्याकडे पैसे वसूल करण्यात यावे, अन्यथा सहकारी अधिनियम कायद्यानुसार त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल व्हावेत.